डॉक्टर सृष्टी मोरे यांना आपण आता वेबिनारच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे. त्यांनी जी दिलेली शिदोरी आहे ती आपल्यासाठी त्यातला कितवा भाग आहे हे आता आपण सगळ्यांनी मिळून समजून घ्यायचं आहे. जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक वेगवेगळ्या अंकामध्ये आलेलं त्यांचं लिखाण जर तुम्ही बघितलं तर या सर्व बाबी प्रूफ सांगतात की त्यांनी नक्की कोणकोणत्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. आणि हे सगळं काम करत असताना त्यांना वेगवेगळ्या ठिकाणचे पुरस्कार सुद्धा प्राप्त आहेत. वेगवेगळे पुरस्कार मिळवणं, समाजामध्ये एक वेगळं नाव कमवणं हे प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येकाला शक्य करण्यासाठी खूप सारे कष्ट करावे लागतात, त्याशिवाय लोक आपल्याला इथपर्यंत घेऊन जात नाहीत. आणि खूप मोठ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती त्यांना वाखाणण्यात आलेलं आहे. दैनिक रोखठोक न्यूज तर्फे गोल्डन ज्योतिष पुरस्कार, SP9 news channel तर्फे राज्यस्तरीय आदर्श ज्योतिषाचार्य म्हणून सुद्धा त्यांनी स्वीकारलेला आहे. त्याचसोबत त्यांनी वेगवेगळ्या संघटनांसाठी जे काम केलेलं आहे त्या संघटनांना एकत्र आणण्याचं काम असेल किंवा राज्यस्तरीय भारत ज्योती प्रतिभा सन्मान एक्सलन्स पुरस्कार 2021चा सुद्धा त्यांनी प्राप्त केलेला आहे. या पुरस्काराचे मानकरी होणं ह्या एवढ्या सोप्या गोष्टी नाही आहेत. या सर्व गोष्टी करण्यासाठी वेळेची पर्वा, पैशाची पर्वा, मेहनतीची पर्वा करून चालत नाही. ध्येयानं वेडी झालेली लोकच इथपर्यंत पोचू शकतात आणि त्यापैकी एक नाव म्हणजे डॉक्टर सृष्टी मोरे. आणि अशा चांगल्या संगतीमध्ये आपल्याला बसायला मिळणं, त्यांच्या चार गोष्टी आपल्यासाठी कानावरती ऐकायला मिळणं, आता रत्न असतील, खडे असतील, हे याच्याबद्दलचं विवेचन करणं असेल तर चंदूकाका सराफ यांच्या कोल्हापूरच्या ब्रँचच्या माध्यमातून त्यांचा सन्मान करण्यात आला होता. तुम्ही इथं बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारच्या या गोष्टी आहेत की महाराणा प्रताप अवॉर्ड त्यांनी घेतलं होतं 25 मे 2023. हे अगदी नुकतेच शोधलेले आणि सापडलेले काही पुरावे आहेत की त्या काय करू शकतात. खरं तर त्यांना हे प्रेझेंट करायला नको वाटत होतं, पण मी म्हणलं असं नाही, ऑनलाईन वरती सगळेजण लोक आपल्याला परिचयाचे नाहीत आणि त्या लोकांना आपला परिचय लवकर व्हावा या अनुषंगानं काही गोष्टी त्यांना दाखवणं गरजेचं आहे. त्यामुळं वेगवेगळ्या स्तरांमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर ओम गणेश ज्योतिष संस्था कोल्हापूर यांच्या माध्यमातून सुद्धा पंचांगशास्त्र या विषयावरती त्यांचा खूप मोठा सन्मान करण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या मोठ्या लोकांबरोबर, आता ही व्यक्ती पण तुम्ही ओळखत असाल, तर हे कोण आहेत जरा तुम्ही स्वतः कमेंट करा, कारण तुम्ही या विषयाशी निगडीत आहात.
तर अशा चांगल्या लोकांच्या संपर्कामध्ये आज आपण बसलेलो आहोत. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती त्यांना सन्मानित करण्यात आलेले. अतिशय साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या कॅटेगरीमध्ये असणाऱ्या डॉक्टर सृष्टी मोरे यांनी आपल्यासाठी जे काही दिलेलं आहे ते एक सुरुवात आहे. हे ह्याची सांगता होऊ शकत नाहीये किंवा याचा समाप्ती पण होऊ शकत नाहीये. ही एक सुरुवात आहे की आपल्या डोक्यामध्ये त्याच्याबद्दलचं ज्ञान वाढल्यानंतर निदान अंधकार दूर व्हायला मदत होईल. या शास्त्राला आपण एक वेगळ्या नावारूपाला आणू शकतो, त्याचा अभ्यास म्हणून स्वीकारू शकतो. आणि जर एवढे मोठे मोठे लोक या ठिकाणी या गोष्टी करतात तर त्याच्याबद्दलचं ज्ञान जाणून घेतल्यानंतर नक्कीच तो अंधार आपल्या मनातून दूर झालेला असेल. आणि तुम्ही इथं हे सगळे सोशल मीडियावरचे काहीच फोटो आहेत. हे प्रत्येक कार्यक्रम वेगवेगळे तुम्ही बघताय, प्रत्येक लोक वेगवेगळे बघताय, स्टेज वेगवेगळं बघताय, लोकेशन तुम्ही वेगवेगळं बघताय. म्हणजे त्यांचा आतापर्यंतचा जो काही प्रवास असेल तो प्रवास किती खडतर करावा लागला असेल हे लक्षात येत असेल. ज्योतिष गोल्डन या नावानं पण डॉक्टर सृष्टी राजेश मोरे यांना सन्मानित करण्यात आलं होतं 2024 ला DG Rathod foundation यांच्या माध्यमातून. आणि या सगळ्यांची सन्मानपत्र त्यांच्याकडे आहेत. हे अशीच सन्मानपत्र छापून नाहीत घेत आहेत बरं का, ही कमवावी लागतात. हा, आणि हे कमवण्यासाठी फार गोष्टींचं धैर्य असावं लागतं, जिद्द असावी लागते, चिकाटी असावी लागते, ध्येयानं वेड होऊन पछाडल्यासारखं करावं लागतं. त्यावेळेला कुठंतरी या गोष्टी आपल्या हातामध्ये येतात. मा सरस्वती अवॉर्डनं सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं 2019 8ची गोष्ट आहे. आणि या सगळ्या बाबी जर तुम्ही बघितल्या, दीपावलीमधले जे काही अंक येतात, दिवाळी अंक आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचे शुभाशुभ योग असेल किंवा राशीचं विश्लेषण असेल किंवा इतर बाबी असतील, तर या सगळ्या त्यांच्या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वांच्या नावांचं अंकशास्त्र काय असतं, अशा मोठ्या विषयांवरती स्वतः डॉक्टरांनी लिखाण करून एका वेगवेगळ्या दरवेळेसच्या दिवाळी अंकांसाठी प्रकाशित झालेलं आहे. आणि अशा लोकांच्या बैठकीला, अशा लोकांच्या पंक्तीला आज आपण हे समजून घ्यायला बसलेलो आहोत. हा एक खूप मोठा दुर्मिळ योग आहे आणि तो योग महाशाळेनं तुमच्यासाठी घडवून आणलेला आहे, सृष्टी फाउंडेशननं घडवून आणलेला आहे, गुरुकुल म्हणून त्यांचं जे आहे आणि Mahashala फाउंडेशन यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत येत आहेत. स्वतः राणे मॅडमनी त्यांच्याकडून चांगली तयारी करून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहताय, तुम्ही त्यांना समजून पण घेताय की ऑफलाईनवरचा त्यांचा हा सर्टिफिकेटचा अनुभव हे खूप काही सांगून जातो की 19 वर्ष अशीच नाहीत गेली हो.
ही 19 वर्ष इथं बघा हे काय केलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी खूप दम लागतो. दम, दम बडी चीज आहे. तो दम असेल त्यावेळेलाच या गोष्टींपर्यंत पोहोचता येतं आणि तो दम धरून इथपर्यंत मॅडम पोहोचलेले आहेत. त्यामुळे सर्वांच्या वतीनं, महाशाळेच्या वतीनं आपण त्यांचं अभिनंदन करूया. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन मॅडम, कारण या विषयासाठी तुमचा हा जो काही आतापर्यंत झालेला प्रवास आहे, या प्रवासाला शतशः नमन आहे. कारण हे सोपं नाहीये.
Thank you sir, thank you.
हे घडणं, हे घडवणं, त्यासाठी त्या स्वप्नांच्या पाठीमागं पूर्णत्वानं झोकून देऊन जाणं आणि ते सत्यात उतरेपर्यंत न थांबणं हे सगळ्यांना जमत नाही. त्याच्यासाठी जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे आणि त्यावेळेला आपण तिथपर्यंत पोहोचलो तर आपल्याला समजू शकतं की हे काय आहे. आणि आजचे ऐकणारे, या व्हिडिओला पाहणारे, उपस्थित असणारे सर्वच सदस्य समजू शकतात की आज आपण कोणत्या मीटिंगला बसलेलो आहोत. त्यामुळे याला जर तुम्ही गांभीर्यानं घेतलं तर उद्याचा एक वेगळा दिवस, तो थर्ड डे आहे, तो तुमच्यासाठी आम्ही नव्या नवीन गामध्ये, नवीन रूपामध्ये, नवीन नॉलेज सह घेऊन येणार आहे. कारण काल तुमचे अभिप्राय खूप साऱ्यांचे आले, कालचं रेकॉर्डिंग तुमच्यापर्यंत गेलं आणि जर तुम्ही ते रेकॉर्डिंग पाहिलं नसेल तर याच डिस्क्रिप्शनमध्ये कालच्या पण रेकॉर्डिंगची लिंक दिलेली आहे. कृपया उद्या सेशनला म्हणजेच टाइम टू टाइम तुम्ही बसणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून तुमचा उत्कर्ष करणं गरजेचं आहे. तुमच्या राशी कोणत्या आहेत, त्याला असणारा कार्यकरण भाव तुमचा कसा आपल्याला ओळखता येऊ शकतो किंवा पुढे जाऊन आपल्याला कोणते धोके आहेत आणि कोणत्या संधी आहेत, म्हणजे कोणत्या अपॉर्च्युनिटीज आहेत आणि कशाची मला भीती वाटू शकते, या गोष्टींच्या बद्दलचं अजून राहिलेल्या राशींचं विश्लेषण आणि त्यांच्याकडचा अजून अमृताचा वर्षाव आपल्याला पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी, अनुभवण्यासाठी याच सेशनला आज जसं तुम्ही उपस्थित राहिलात तसंच उद्याही वेळेत उपस्थित राहा. आपले अभिप्राय ग्रुपवरती नक्की शेअर करा. ग्रुप जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.